टोकली झाली.
हां. नमस्कार, मी हेमंत जगताप, केरन प्रतिनिधी. आज आपण एका पेरूच्या प्लॉटवर आलेलो आहोत आणि श्री गणेशा नर्सरीचे मालक श्री गणेश पवार यांचा हा पेरूचा बाग आहे. आणि एक साधारण एक महिन्यापूर्वीची कंडिशन अशी होती की ते इथं काय प्रॉब्लेम होता ते आपल्याला स्वतः समक्ष मालकच सांगतील.
झाडा.
नमस्कार अण्णा.
नमस्कार नमस्कार, मी गणेश पवार.
हां.
माझी बागेला निमेटोड झाला होता.
नेमॅटोड.
निमेटोडमुळे झाडं म्हणजे अशी तांबडी तांबडी होऊन पानाचं पानं आहेत ना, अशी तांबडी होऊन झाड फुटतच नव्हतं, वाळायला लागलेलं.
हां. आपण बघू शकतो,
बघा उदाहरणार्थ एक तसं झाड आहे पलीकडे तिकडे.
इकडे आपण पाहू शकतो.
हां, हॅलो. हां, असं
तर ही कंडिशन झालेली होती. आपण बघतोय पूर्ण तळापर्यंत हे जे झाड आहे, तर ह्या झाडाची अशी कंडिशन झालेली होती.
अशी कंडिशन झाली होती झाडाची, तर फुटायला लागली. एक दोन मिनटं थांबताय, फोन शूटिंग चालू आहे, 2 मिनिटांनी फोन करतो. झालेली होती अशी झाडांची कंडिशन झाली होती.
हां.
आता झाडं फुटायला लागली ती परत.
आता ह्या आपण सोडलेलं किती दिवस झालं?
एक महिना झाला, एक महिना झाला.
हां, म्हणजे आपली जी टेक्नॉलॉजी सोडली ते एक महिना झालं.
हां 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 हां.
आता काय काय बदल तुम्हाला जाणवतोय? इथं पण आहे मला वाटतंय.
आता जवळजवळ जवळजवळ हो का, ही आता ही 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 सुद्धा झालं होतं त्या टाईपमध्ये झालं होतं, फुटून आलं हे परत.
हां हां. आपण हे बघतोय शेंडा अगदी हिरवागार एक नंबर म्हणजे.
हा शेंडा फुटला परत तिकडे बघायला. इकडे ये, ये पुढं पुढं ये.
हां, हे आपण बाग पाहू शकतोय. तैवान पिंक व्हरायटी.
हो का, हे समोरचं बी झाड तसं व्हायला लागलं होतं.
हां, हे आपण पाहू शकतोय.
हो हो, याला बी पानं फुटलं परत. हां हां
आपण जवळ येऊन पाहू शकतोय की ह्याला जी मर आली होती ती पूर्ण असे खालीपर्यंत.
हां, मर आली होती याला असं ठीक आहे, खालीपर्यंत अशी झाड अशी येत नाही, झाड अशी ही सगळी वीक झाली होती, पण चांगली झाली.
हां हां हां, म्हणजे पूर्ण वीक झाली होती. तर आता आपण पाहू शकतोय हे झाड.
हे काय मागे झाड आहे. हो का, हे. हो.
हां, एक नंबर म्हणजे हिरवगार.
हो, असं झाड झालं. ही झाड असं कंप्लीट असं होऊन ही अर्ध झाड आहे ना, ही अर्ध अर्ध असं कंडिशन, एवढी झाडाची बेकार कंडिशन झाली ती, फुटतच नव्हतं ही झाड.
हां हां, अर्ध झालं होतं. हां, बरं.
आता हे अर्ध झाड बरं ह्या साईडने फुटायला लागलं बरं, आणि इकडे बी आता शेंडा नवीन निघायला लागला.
या साईडने पण.
तो आता शेंडा बी आता हिरवा झाला होता. हा शेंडा बी हिरवा झाला.
हां, शेण एकदम चांगला ताकदीचा आणि कलर बदलायला लागला.
हो, शेंडा फुटायला लागला, आता कलर बदलायला लागला. हां हां, साईज जाते का पान वगैरे आता हे चांगलं.
ते ह्याची साईज पण चांगली आहे पानांची वगैरे, आणि बाग एकदम म्हणजे चांगला.
रिकट मारला होता आपण बागेला, त्यामुळे काय झालं, प्रॉब्लेमच झाला एकदम, न्यूट्रिएटचा अटॅक झाला त्याला.
बर, बरोबर, रिकेट मारल्यामुळे.
रिकट मारल्यामुळे. त्यात
तर तुम्ही जे आता हे केरन टेक्नॉलॉजी वापरली तुमच्या बागेला या नेमेटोडसाठी किंवा इतर या झाडांच्या डेव्हलपमेंटसाठी, तर तुम्ही हे वापरून समाधानी आहात का?
नाही, काय समाधान काय अडचण. जसे आपला एवढा इतर औषध मारले असते तर एवढा रिझल्ट आला नसता, आणि तेवढ्या पैशात ह्याच्यापेक्षा डबल पैसे गेले असते.
तुम्ही इतर जे हां हां, बरोबर.
खरं सांगा काय अडचण आहे, आपण नेहमी आता त्या क्षेत्रात आहे.
आपले जे ह्या भागातले शेतकरी आहेत, पेरू उत्पादक असतील किंवा इतर शेतकरी असतील, तर त्यांना तुम्ही काय सल्ला देताल?
हां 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 हां, काय नाही, आपला टेक्नॉलॉजी जरूर वापरा. हां, आज भिवू नका.
हां
औषध थोडं महाग असल्यामुळे असं वाटतं आपल्याला, आम्ही बी तसं घाबरायचो की बाबा औषध महाग आहे, हां, तर एवढा खर्च केल्यानंतर आपला रिझल्ट येईल का नाही, पण काय काळजी करू नका, बिनधास्त वापरा.
हां, बरं. हां हां हां,
काय अडचण नाही. तुम्ही नाही, मीच मी तुम्ही नाही, मीच बी येतो नाही, तुम्ही सुद्धा येणार. हां, की एका याला एवढं आपण काहीच ह्याचं काय आपल्याला आयडिया नाही ना, त्यामुळे थोडंसं माणूस घाबरतो.
बरोबर आहे. बरोबर आहे.
पण तसं घाबरू नका, बिंदास वापरा, काय टेन्शन काय घट होणार नाही, उत्पन्न वाढणार, फायदा होणार, जमीन बी चांगली होणार.
म्हणजे शेतकऱ्याच्या उत्पन्नात नक्कीच हां, फायदा होणार.
हां, आणि निमेटोड विमेटोड असला तर 100% कमी होणार.
जमीन पण चांगली होती.
आता माझ्याच बागेचं उदाहरण आहे, दुसऱ्याचं उदाहरण नाही मी सांगत.
हां. हां.
आता माझी झाडं बरीच अजून तशी झाली, पण जवळजवळ पण 99% झाडं चांगली झाल्यात.
तर हां.
एखादं झाड गेले नाही असं नाही,
99, हां, 99% झाडांचं तुम्ही कव्हर झालेत तुमची.
झाले झाले 1-2% झाडं गेलेत आपले, पण ते जाणार तेवढं.
हां. तर आपण आमच्या कंपनीला जे वेळात वेळ काढून आपले दोन शब्दाची मुलाखत दिली त्याबद्दल कंपनीच्या वतीने आपले खूप खूप आभार.
हां, आमच्याकडून बी तुम्हाला धन्यवाद, तुम्ही बी आम्हाला मोठं सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद. काय अडचण नाही, चालेल, धन्यवाद.
ठीक आहे. Thank you sir.